आजची सकाळ मस्त देवपूजा करण्यापासून झाली आणि सकाळ जर देवाच्या दर्शनापासून झाली ना, तर दिवस खूप फ्रेश जातो.
आता पुण्यात बी फेमस झालंय, गावाकडून डायरेक्ट पुण्यात आलंय ते. पोरांचा गाडीमध्ये धिंगाणा चालूच होता, तेवढ्यात सिंहगड कॉलेज आलं. अजून जेवढी माणसाची वर नजर जात नाही पुण्याच्या बिल्डिंग, त्याच्यापेक्षा क- कारचं लायसन्स नाही तरी फुल इकडे दडका दडका चालू होत्या. खरं सांगू तर नाव आम्हाला एकाच माहित नव्हतं, पण आम्ही या गोष्टींना फक्त झोके बिके म्हणायचो भो. आज तर डायरेक्ट उलटी उडी मारता मारता मान मोडून गेली असते हो पाराज. उड्या मारित आहे. आणि मला काय चांगली प्रोफेशनल उलटी उडी जमत होती, म्हणलं मारू आपण इथं बी उलटी उडी. आणि सलग तीन चार वेळा उलटी उडी मारायच्या नादात मानेवर पडलो हो मी. आणि पोरांचं एकच डोक्यात होतं, काही झालं तरी चालन, पण यांना आज डायरेक्ट जाळ्याच तोडायचे होते वाटतं. पोरांची तर डायरेक्ट मजाच यायची हो, पळत जायची म्हशीवानी, डायरेक्ट तोंडावर पडून घ्यायची. असं वाटत होतं माकडाची प्रजाती परत आली काय माणसांमध्ये. काहींमध्ये माकडाची प्रजाती आली तर काहींमध्ये डायरेक्ट बेडकाची आली होती. आणि जो म्हणायचा ना मला लय कंटाळा आला, आम्ही डायरेक्ट बॉल बिल घेऊन त्या एकामेकाच्या अंगावर फेकून मारायचो. पोरांनी बिना पंख्याचं उडायचा एक्सपिरियन्स आजच घेऊन टाकला होता. आमच्या एक धडक्या चालू होत्या. खरं सांगू तर नाव आम्हाला एकाच माहित नव्हतं, पण आम्ही या गोष्टींना फक्त झोके बिके म्हणायचो भो. लय टाइम पोरं लटकून टुले, मग काय दिले अचानक सोडून. पोरं म्हणत होते अजून आमचे लग्न नाही झाले रे, उतरून द्या पटक्यात आम्हाला. तसं याचं तिकीट हजार रुपये, पण चौदा तारखेला कपलसाठी फक्त चौदाशे रुपये. मग तुम्हाला बी ज्याच्या सोबत जायचंय ना त्याला फक्त एवढी.